तर आता जी पूर्ण टूर आहे अक्कलकोटची तीही संपली आहे. तर आता अक्कलकोटवरून तुम्हाला मुंबईला जायचं असेल परत, तर तुम्ही मुंबईला कसं जाऊ शकता, कुठल्या ट्रॅव्हलने, जर तुम्ही ट्रेनने ट्रॅव्हल नसेल करत तर कुठल्या बसने आणि कुठली ट्रॅव्हल चांगली आहे याची माहिती आता मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देतो. तर मी आता सेकंड टाईम जगदंबा टूर या बसने ट्रॅव्हल करतो. तर ही बस बऱ्यापैकी चांगली आहे आणि सर्व्हिसही चांगली आहे. तर एक व्हिडिओ ऑलरेडी आलेला आहे या जगदंबा टूरचा. तर आता सेकंड टाईम मी हा व्हिडिओ टाकतोय. तर आता बघूया सेकंड टाईम यांची जी कन्सिस्टन्सी आहे किंवा जी सर्व्हिस आहे ती चांगली आहे की त्याच्यामध्ये चांगली सुधारणा झाली आहे की खराब झाली आहे, तर ते हे आता या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायला मिळेल. तर अक्कलकोटवरून तुम्ही मुंबईला कसे जाऊ शकता हे आता तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवतो. जे मी जगदंबा ट्रॅव्हल्सचं मेन्शन केलं तर हे त्यांचं ऑफिस आहे. अक्कलकोटचा जो बस डेपो आहे त्या बस डेपोपासून साधारण 5 मिनिटाच्या अंतरावर समोरच हे त्यांचं ऑफिस आहे. आणि याचे जे करता धरतात ते त्यांचं नाव शिवानंद मुस्के आहे आणि हा त्यांचा नंबर आहे. तर हे अक्कलकोट टू मुंबई तर आहेच, पण यांची अक्कलकोट टू पुणे, निगडी यासारख्या ठिकाणी त्यांच्या ज्या बसेस आहेत त्या जातात. तर तुम्हाला इथे बुकिंग करायचं असेल तर तुम्ही ह्या नंबरवर कॉल करून त्यांना बुकिंग करू शकता. आणि आता थोडाच वेळ ती बस इथे येईल जी मुंबईला जाते आणि ती बस आतून कशी आहे, त्याचं इंटिरियर कसं आहे आणि अजून सर्व्हिसेस कशा आहेत त्या बसच्या, त्या मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवतो. जर तुम्हाला आवडल्या तर तुम्ही ह्यांच्या थ्रू बुकिंग करू शकता. तर हा नंबर आहे. तर आता पुढच्या डिटेल्स तुम्हाला बसच्या दिसतील. तर आता मगाशी मी जे मेन्शन केलं जगदंबा ट्रॅव्हल्स ही जी अक्कलकोटवरून गाडी सुटते मुंबईसाठी, तर ते जे शिवानंद मस्के हे जे मॅनेज करतात ते इथे आहेत. तर आपण त्यांना विचारूया की त्यांच्या गाडीचे काय काय फीचर्स आहेत आणि का जगदंबा ट्रॅव्हल्स सिलेक्ट करेल लोकांनी, काय तुमच्या गाडीमध्ये एक चांगले फीचर्स आहेत?
आमच्याकडं चांगलं गाडी व्यवस्थित सर्व्हिस आहे. जगदंबा अक्कलकोट मुंबई, चडचणकर अक्कलकोट पुणे, अक्कलकोट मुंबई सिद्धनाथ आणि आकांक्षा आणि आपल्या याचं सिद्धनाथ आकांक्षा, याच्या व्यतिरिक्त स्कायलाईन गाडी, इन्वर्ट गाडी, सगळ्या गाड्यांचा आमच्याकडं
आणि गाडीमध्ये काय काय तुम्ही ब्लँकेट्स प्रोव्हाइड करता, चार्जिंग पॉईंट्स वगैरे आहेत लॅपटॉप किंवा फोन चार्ज करायला, आणि अजून काय म्हणजे ब्लँकेट्स आणि चार्जिंग पॉईंट तर आहेच.
ब्लँकेट आहे, हां आहेत. चार्जिंग पॉईंट
क्लीन आहे का गाडी तुमची? म्हणजे ते लोकांचं कन्सर्न असतं की चांगली व्यवस्थित क्लीन आहे का. आणि सेकंडली चांगल्या वॉशरूम किंवा जे चांगले खाण्याचे ठिकाण आहेत, रात्री जेवण ते चांगल्या ठिकाणी थांबते का, की लोकांना ते जास्त विचारायचं असतं की चांगल्या ठिकाणी थांबते?
हां, चांगल्या हां, चांगल्या ठिकाणी थांबते गाडी, चांगल्या
चांगल्या ठिकाणी थांबते. तर ओव्हरऑल मी जेवढं ट्रॅव्हल केलं आहे जगदंबा ट्रॅव्हल्सने तर चांगलाच एक्सपिरियन्स आहे आत्तापर्यंत. आणि हे जे सर आहेत ते इथे चांगले हेल्पफुल आहेत आणि चांगल्या प्रकारे ते आपल्या कस्टमर्सची काळजी घेतात.
जर तुम्हाला बुक करायचं असेल तर तुम्ही बुक करू शकता. आता थोड्या वेळात गाडी येईल आणि गाडी आतून कशी आहे तेही तुम्हाला दिसेल, त्याच्यामुळे तुम्ही जज करू शकता की गाडी चांगली आहे की नाही. तर ही गाडी आहे सिद्धनाथ जगदंबा ट्रॅव्हल्सची, जसं मी मेन्शन केलं. आणि वरती त्यांचं आहे स्लीपर आणि खालची माझी सीट आहे. तर तुम्हाला आता डिटेल्स दाखवतो. त्यांच्या ब्लँकेट्स आहेत इथे, ब्लँकेट्स आहेत, खाली बेड आहे आणि प्रायव्हसीसाठी हा तुम्हाला कर्टन पण दिसतो आणि हे वरच्या सीट्स आहेत त्यांच्या. आणि ओव्हर गाडी आहे. जर तुम्हाला बुकिंग करायची असेल तर तुम्ही हे करू शकता. मला तरी क्लीन आणि चांगली वाटली. आता पुढचा प्रवास कसा होतो ते बघू आणि कुठल्या हॉल्टला थांबते आणि वॉशरूम वगैरे कसं आहे तेही तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळतील. इथे तुम्हाला व्यवस्थित दिसेल, इथे लाईट्स आहेत, या वरच्या डबल शेअरिंगच्या बेड्स आणि हे सिंगल आणि खाली. तर जगदंबा ट्रॅव्हल्स वन सेकंड, आणि ही आतून त्यांची गाडी.